कायले मना केली पोरीले? वर्षातून एक वेळा तर येते, येत होती, दोन दिवस चार आठ दिवस राहत होती, जात होती.
येवाले काय नाही, मी काय मना करत नाही तिले येवाले. आता मागच्या वर्षी आली तर केलं नाही काय आपण? पाहुणचार रावचार दिले साडी, पोराले किती मस्त कपडे घेतले हिरोवानी. ह्या वर्षी येऊ दिली असती, पण आता आहे ते गरोदर आणि आता पुढच्याच महिन्यात हा तिले तिची डिलिव्हरी होणार आहे. हा तिची डिलिव्हरी होणार आहे आणि मग काही सांगता येते का? इथं येवाशीन ना तिची डिलिव्हरीले पोट दुखाशीन, मग कुठं धावन तुम्ही सांगा? मग कुठं तिचं इथं आल्यावर तिचं पोट दुखलं तर मग कुठं धावन? हा
असं असं पुढच्याच महिन्यात म्हणजे सांगली का डॉक्टरना तारीख गिरीक सांगितली का काही?
हा ना, पंधरा तारीख सांगितली म्हणते ना डॉक्टरना पुढच्या महिन्याची. मग आणि काही भरोसा आहे का? हा, पण पंधरा दिवस पहिले बी होऊ शकते आणि पंधरा दिवस बाद मध्ये बी होऊ शकते. डॉक्टर अंदाजे सांगते, परफेक्ट सांगते का? आणि जेव्हा तीन चार महिने होते का नाही तेव्हाच तारीख सांगून देते डॉक्टर डिलिव्हरीची. तिची तारीख सांगितली आहे पंधरा जून, पंधरा जून सांगितली आहे तिची तारीख. मग काही भरोसा, पंधरा दिवस पहिलेच होऊन गेली तर मग काय करता? कुठून धावन तुम्ही? हा आपलं कोणी आहे का इथं धावणार? हा कोण आहे, कोण करल? हा धाव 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 म्हणून म्हणून मी पोरीला मना केली, म्हणून मना केली मी. आता होऊ द्या डिलिव्हरी, मग एक सव्वा महिना झाला म्हणजे घेऊन येऊ, तिची इच्छा आहे राहायची, घेऊन येऊ, चार आठ दिवस राहू राहू देऊ आणि जाय बाई म्हणा. कपडे लागते घेऊन घेऊ, मग लेकराले बी ना दिले बी.
हो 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 बरोबर आहे. आता डॉक्टर तारीख सांगते तर काही परफेक्ट तारीख थोडी सांगतेत, ते कमी जास्त होतेच, मागं पुढं होतेच. असं मी म्हणतो का काय बा तुले काय झालं, काय पोरीले दोन आठ चार आठ दिवस विचारायले तुझ्या जीवाला आला काय म्हणून मना केली काय असं वाटलं मला. डिलिव्हरीच्या हिशोबाने मना केली काय? बरं ठीक आहे मग, तिथं तिथं बरं नाही
मग काय तर तिथं तिथं बरं बाबा, तिथं शिसा बसा तिथं बरं. हा मग आपल्या इथे येवा अन्याची काही व्हा तर काय म्हणते तिची सासू मला झोमन बाबा, तुम्ही नच केलं गैरसोय केली असं तसं, ते तेवढा जपा पाहिजेच नाही मला. हा तिथं तिथं बरं.
चला मग शांताबाई, रामदास भाऊ येतो मग. हो हो गुलाबराव भाऊ या या, जा बरोबर शाहूकार जा बरोबर, सुनबाईले आराध्याले बरोबर घेऊन जा. तर तुम्हाला तर म्हणत होतो बा उद्या सकाळच्या पायरीनं जा जा, तर तुम्ही नाही आजच जातो. रामदास भाऊ काय आता दिवस मोडता झाला नाही, एक दिवस तर मोडला मा, तर उद्या सकाळीच करता करता उद्याही संध्याकाळच होईल. बरं ठीक आहे, आता चालतो आता.
आई येतो मग मी, त्याला सांगून दे जा गेले म्हणून. हो हो बरोबर काळजी घे हा स्वतःची. आई कामावर गेली म्हणजे काही भलत असेल तर खाजू नको आणि बरोबर राहायचो, पोटभर जेवजो. हम्म काळजी घे स्वतःची, आराध्यावर बी लक्ष ठेवजो बरोबर. हा हो आई हो, मी घेतो काळजी आणि तुम्ही बी काळजी घ्या स्वतःची. हो हो. आराध्या जात नाही आजीच्या घरी? अरे जानू बाई, हा आजी मस्त मस्त छान छान गोष्टी देईन ना तुले, गोष्ट सांगन आजी मस्त, बिस्किट कुरकुरे जलेबी लाडू सगळे देईन ना.
आराध्या बेटा चल बेटा, आजी वाट पाहते. आजीनं तुझ्यासाठी फुगे घेऊन ठेवले, आजीनं तुझ्यासाठी खेळणे घेऊन ठेवले, भुलबाई घेऊन ठेवली. हम्म हम्म भुलबाई खेळशील ना तू भुलबाई?
अं, बरं ठीक आहे मग शांताबाई, रामदास भाऊ चला मग येतो.
हो चला ना, तिथवरी नेऊन देतो, चला तिथपर्यंत येतो संग.
बरं चला.
अ मनीषाचे बाबा आता काही येते न काही नाही फोन यायचा, हे मोठे फिरून काही येते न काही नाही, तर आपण सामान सुमान घेऊन येऊन जाऊ ना, म्हणजे आपलं कपडे लत्ते घेऊन येऊन जाऊ, आपण तयारी करून ठेवून जाऊ, ठेवून देऊ, मग फोन येतीन येतीन ते झालं, मग काही करा नाही लागणार.
आताच घेऊन ठेवतो काय तर येऊ दे ना त्याचा फोन कधी येते काय येते तर घेऊ मग वेळेवर.
वेळेवर म्हणजे आल्यावर घेऊ काय, ते लोक आल्यावर पाहुणे घरी आल्यावर घेऊ काय, पाहुणे आले म्हणून बसा तुम्ही घरी आम्ही येतो तुमच्यासाठी कपडे घेऊन असं म्हणू काय? पहिलेच आणून ठेवा लागेल ना आपल्याला, मग टाइम भेटते नाही भेटत.
तसं नाही कमला, माय म्हणणं समज तू, समजून घे तू मी काय बोलून राहिलो. आता ते कितीक जण येते कितीक जण नाही, कोण कोण येते ना कोण कोण नाही, मग कपडे आणून ठेवतो शिल्लक ते नाही होईन का मग कपडे फालतू उरावर आपल्या खर्च नाही बसन का त्या कपड्याचा, जर नाही आले काही जण त्याच्यातले तर.
पण त्या दिवशीच तर गोष्ट केली ना का सगळेजण या म्हणून, आपण म्हटलं ना त्या दिवशी सगळेजण या, तर मग सगळेजण येवायच्या तयारीत असतात ते ना ते.
आता वेळेवर कोणाला काय काम येते कोणाला काही काम येते सांगता येते का वेळ कसा येते? हं? वेळेवर त्या पोरानं म्हटलं मी नाही येत तुम्हीच जा, त्यानं म्हटलं मी नाही येत तुम्हीच जा, तर मग झाले कमी. मग कपडे आणून घेऊन खर्च नाही बसन का उरावर आपल्या? त्याच्यापेक्षा थांब ना तू, घाई काऊन करतो तो, बात तर जाऊन आणणं होते, एका घंट्यात जाणं होते ना आणणं होते, काय कपडे काय घेवायला एवढा टाइम लागते काय? बात जाऊन आणणं होते. त्याचा फोन येऊ दे, किती कोण कोण येते हे विचारू दे, हे आपल्याला कळू दे आणि मग घेऊन येऊ कपडे लागते भातच.
आणि जर त्याचा रातच्यानं फोन आला ना उद्या सकाळी येतो म्हटलं ते ना, तर मग मग काही येणार कपडे
तरी होते ना कमला, काऊन तू घाई करतं? किती सकाळीच येतील ते, आठ वाजता सहा वाजताच तर नाही येऊन बसतील. हा नाही काही तर अकरा बारा तर वाजन, आपण नऊ वाजता जाऊन घेऊन येऊन जाऊ. आपल्याला कोणतं मोठं लग्नाचे कपडे आणावं लागते? हा आपल्याला तीन साड्या किती जण येतात कोण नाही त्याला तीन साड्या पटापट घेतल्या निवडल्या एकसारख्या, कलर दुसऱ्या डिझाईन दुसरा झालं, तीन पॅन्ट पीस एक धोतर झालं.
मला तर वाटते का सगळेच येतील बा ते, मनेच तसे ते भाऊ म्हणे नाही का फोनवर, हो हो आम्ही सगळेच येतो, मी सगळेले सांगतो, सगळेच येतील ते, आदल्या दिवशीच घेऊन ठेव- ठेवलेलं बरं राहील.
नाही नाही ते फोनवर तर कोणी हवा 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 म्हणते, वेळेवर थांब आता फोन येऊ दे त्याचा, कधी फोन येते तर ते मोठे येवाचे असन फिरून त्याला येऊ दे, फोन येऊ दे, येतो म्हणते कोण कोण येते तर पाहू दे, मग तुले कपडेच आहे ना त्याला येवाचे पहिलेच घेवायचे आहे ना, बाद तुला नेतो भुरकून कपडे घेऊन येतो.
आणि जवळ आले ना मनीषाला बोलावू काय?
नाही नाही जवळ आले काय मोठं साजरं जवळ आहे का? हा काही अजून काही तालकरण पाहुण्याच्या देखत नवीन सोयरं धोयरं होईये, हा यायच्या देखत काही तालकरण अजून फालतू आपलं नाका पण नाही नाही जवायले बोलावचं आहे हे गेल्यावर मग जवायले बोलाव, एकत्र नाही, हे पाहुणे ते पाहुणे एकत्र नाही, ते अलग अलगच बरं आहे.
झालं आता पोरकटपणा होती जवायची तेव्हा, आता एका लेकराचा बाप झाला, आता बी तसाच करून काय, आता सुधारला जवाई, आता तिथं काही करत नाही तसं, तर पाहुण्याच्या संग मंग बोलावून घेतो म्हणतो, हा हे पाहुणे ते पाहुणे, जवायाची ओळखी होती अजून पाहुणे, आता तसे तर जवाई आता नातच आहे ना त्याचं, ना नात्यातलेच तर आहे ते, ते कोणते पोरके आहे नात्यातलेच आहे ते, हो जवाई अन पोरगच लागते आपल्या हिनीचा, नात्यात नाते नातेच आहे ते, बोलावून घेतो जवाईले आणि मनीषाले.
मग अं, तिच्या सासू सासऱ्यालाही बोलावं लागेल ना, नाही तर जवळ म्हणून मा माय बापाला नाही बोलावलं. अजून तिकून अजून हे हा
असंही होईन का? जवळ असे म्हणते का मग माय बापाला नाही बोलावलं, असंही होईन का? आता त्याची रसाई तर केली ना, राहू देव, नाही तर मग बोलावतच नाही. उद्या आता यायची रसाई उद्या बरोबर आहे तुमचं, ते एकात एक नाही परवडत, राहू दे. जेव्हा अजय जाईन का नाही अं, दिल्लीला तेव्हा बोलावून घेईन त्याले, भेटी होऊन जाते. नाही राहू दे, नाही बोलावत आता मग.
मग हेच तर म्हणतो तुले, तुला समजत नाही, तू आपल्याशीच करतो. याच्यात एक एकात एक पाहुणे नाही पाहिजे, स्पेशल स्पेशल पाहिजे. नाही ह्या इनीले वाटायला वाटायचा, जुन्या इनीले वाटायचा, बापा नवीन आहे तर तिलेच पुसपूस विचार विचार करते. मी जुनी झाली तर मला नाही मा संग नाही बोलत, मला नाही विचारत. आणि जुन्या इले विचारून नवीन म्हणत बापा जुन्याच इनीले पोरीचं अं, पोरीची सासू आहे म्हणून तिलेच बरोबर करते. असं होते. आपण तर भेदभाव करत नाही, आपण तर सारखंच मान करतो, पण त्याच्या मनातच तसा भेदभाव येते कमला, समजून घे म्हणून म्हणतो मी.
हो समजलं मला, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, राहू दे. बापा कुठं गेलती हो शांताबाई संध्याकाळच्या पायरी? मैसून मैसून गेली व माहेरी, तिचे बाबा आले होते, आजच आले होते घेवाले, जेवले खावले आराम करत होते. आता संध्याकाळच्या पायरीनं थंडा थंडायचे आता गेले, राही ना आठ पंधरा दिवस.
डिलिव्हरीले पाठवली का हो शांताबाई सुनीले? काऊन तू नाही करू शकत?
नाही वा डिलिव्हरीले कायले आता जातो म्हणे ते, तिचं मन हुबकलं होतं, जातो म्हणे. आ, न, गरमी किती होत होती बापा, गाडी गरमी, गरमीनं परेशान झाले ते, तर जातो म्हणे मी माहेरी, राहतो म्हणे दोन एक महिने. गरमीनं परेशान झाले तर काही अहो शांताबाई एसी कूलर बी काही नाही काय तर मग? कुठं कूलर एकच आहे आणि एसी तर फुटला, मागच्या वर्षी घेतला आणि चोवीस घंटे चालू ठेवला तर फुटला एसी. आता मा कमऱ्यामध्ये आता तिले म्हणलं मा कमऱ्यातला कूलर त्या कमऱ्यात घेऊन घे म्हटलं, खूप गरमी होते तर, तर त्याच्यातही मान्य नाही ते, नाही म्हणे मग तुम्ही तुम्ही म्हणे तुम्हाला झोप नाही लागन म्हणे मग म्हणे. आणि गोल्यापाशी आता पैसे नाही आणि मायेपाशी तडजोड नाही हा बरोबर, तर म्हणून म्हटलं म्हणे तेच म्हणे मग मी माहेरी चालली जातो म्हणे, इन म्हणे दोन एक महिन्यानं पावसाळा लागला म्हणे. म्हटलं जाय बापा, मूड बी फ्रेश होऊन जाते, लय दिवसाची गेली बी नाही, जाय म्हटलं.
मापासून घेऊन घेते व शांताबाई चार पाच हजार रुपये उसने आणि कूलर घेऊन घेते. कूलर नाही आहे म्हणून अं, सुनीले माहेरी पाठवली.
कूलर नाही आहे म्हणून सुनीले माहेरी नाही पाठवली मी मुन्नी, तिचं मन उबकलं होतं म्हणून गेली ते माहेरी, जातो म्हणे म्हणून जाय म्हटलं. नाही तर कूलर काय आता चार पाच दिवस राहू देते आणि गोल्या घे- आणते कूलर न तिला घेवायला जाते मग चार पाच दिवसानं घेऊन येईल तिले. हो ना, तिच्या मायजवळ सांगत जाईन तर काय म्हणून बापा तिची माय, एवढे मोठे कास्तकार, एवढं मोठं घर आणि कूलर नाही आहे घरी, माय पोरगी मा घरी आली गरमीची. हो समजते, सगळं समजते मले बी, पण आता हात बांधले राहते म्हणून वय समजते मले बी. हो माई सून बी बापा, माई सून बी भाडे जातो जातो करे. मी म्हणलं जाय बापा, रमेशले म्हणे ते नेऊन दे, तर रमेशले काम आहे आता, तर तिच्या आईले म्हण म्हटलं बोलावतोय आईले आणि चालली जाय. आणि मग अजून काय झालं काय माहित, आता नाही जात म्हणते आई. अं, तिचं मन नसन झालं, माई गौरी तशी नाही आहे, एक वेळा जातो म्हटलं का बस ते निर्णय बदलवतच नाही, जातेच ते मग. तसं बी शांताबाई त्या सुनीले माहेर जास्त आवडते खरं म्हणलं तर, आहेच तिचं माहेर तसं आवडत जोगतं तर काहून नाही आवडणार तिले, इथं तरी काम करावं लागते, तिच्या माहेरी तिले काम बी नाही करावं लागत.
बापा इंदिरा बोलतही नाही बापा मुखानं.
काय झालं वा इंदिरा? काय केलं बापा आम्ही? काहून आमच्याशी कट्टी केली वा? काहून नाही बोलत वा? हा नाही तर आल्याबरोबर चांगली खिदी खिदी हसतं ना, आज काय झालं वा तुला? नाही नाही सोडलं मी आता, सगळं सोडलं मी आता. आता नाही मी कोणाशी बोलत नाही, मी काही कोणाला लाईनी बहीण नाही म्हणत ना, कोणाला मोठी बहीण नाही म्हणत. मा मागून मा विषय षडयंत्र रस्त्यात. हा कोणाला बोलून राहिली व इंदिरा तू? तुला थोडी बोलून राहिली व शांता, तुला नाही बोलत मी. दुखायला तनकन समोर आली, तुला नाही म्हणत मी. मग कोणाला म्हणत होता आता? लाईनी बहीण लाईनी बहीण मलेच म्हणत होती तू, दुसऱ्या कोणाला तर म्हणत नव्हती तू. मलेच तर मानली होती लाईनी बहीण, आणि आता म्हणतो कोणाला लाईनी बहीण नाही म्हणत ना, मोठी बहीण नाही म्हणत. हे मा मलेच तर तुनं तुनं टोमणा मारला. काऊन काय केलं मी? काय झालं? काऊन नाराजगी? आता काय मला बोलायला लावतो शांता? माय फोन मोठा बेकार आहे, मग मला राग गेला, माई सटकली गिटकली तर आता बोलायला नको लावू मला, चुपचाप जाऊ दे मला. बोलले गेले ना तर तो अंगार होईल तो तडपायातून. काऊन काय झालं बोल आता तू, आता बोलच तू आता. आता मी सोडणार नाही तुला इंदिरा. बोल आता काय झालं, काय केलं मी बोल. शांता आता बोलतो मी. हा हा तू तमतम कुठशी बोलली म्हणजे तुले तुझ तू सून तर तुला सांभाळणं होऊन नाही राहिली, आणि तू मा सुनी पोराला सांभाळायला चालली. आणि तू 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 फक्त तू सून पोरग सांभाळ, तू लोकांचे सून पोरग नको सांभाळू, तू तुया सांभाळ फक्त.
काहून हो इंदिरा काय झालं, अशी कशी बोलून राहिली शांताबाई संग?
हाव ना बापा, सगळ्या बहिणीसारख्या राहता ना. काय झालं हो इंदिरा? काय केलं शांताबाईनं? अशी कशी बोलून राहिली शांताबाईले? एकदम उतरूनच बोलून राहिली तू तर. विचार नाही इले मा सगळ्या बहिणीले काय घात केला हिनं मा मांग माया तर. आम्ही इले माई सगळी लाईनी बहीण समजत होती, पण हिनं माया घात केला हिनं माया मागून. काय केलं म्या सांग? आणि तू म्हणतो का माया सून पोरग मले मायानं सांभाळणं होत नाही. कोण सांभाळते माया सून? माई सून मीच तर सांभाळतो. हा आणि तू या सुनीले पोराले मी कायले सांभाळायला जाऊ? नाही सांभाळून राहिले ना, भले दानी बनून राहिली, दानी पुण्य आत्मा बनून राहिली ना तू. गाडी पुण्य करतो तू, गाडी मदतगार बनली तू. हा गाडी मदतगार बनली आणि थोडं थोडं त्याला वाकरी नेऊन दिली, मा सुनीले पोराले सिलेंडर नेऊन दिली, गाडी दान धर्म करून राहिली तू, दानवीर बनून राहिली तू. काय गरज होती तुला देवाची सिलेंडर? आ, इथं अटकली काय तुझी जोत? आता पाय बाई इंदिरा, तो या तुझ्या पोरा संग काही बी असो, पण तुझ्या पोरग माघारी आला, धनंजय माघारी आला. हा म्हणे काकू दोनक महिने पाहिजे म्हणे फक्त मला सिलेंडर, मग मी नवीन कनेक्शन मी घेऊनच राहिलो म्हणे. तर थोडीशी मदत केली तर काही माय चुकलं? अहो गंगा मुन्नी, म्या पोरग आलं माघारी केविल वाण्यानं म्हणत होतं का बा मले अं, शांताबाई तुमच्यापाशी दोन सिलेंडर दोन सिलेंडर आहे ते एक मले देऊन द्या. हा तर थो- मी त्याला मदत केली तर मी काही चुकलं का माया? हे जशी वागली त्याच्या संग मी तशीच वागली पाहिजे काय? तुम्ही सांगा हो दोघे जणी, तुम्ही न्याय करा आता. माया मदत केली तर माया काही चुकलं काय? हा म्या नाही मदत केली असती तर अजून तिसऱ्यानं मदत केली असती. मदतगार लय आहे, मीच नाही आहे, लय आहे. तिसऱ्यानं नाही तर चौथ्यानं केली असती. नाही काही तर त्यानं चुलीवर स्वयंपाक केला असता, पण काही ना काही त्याचं त्यानं केलंच असतं. हं? मग म्या मदत केली तर इंदिरा अशी बोलून राहिली, काही माया चुकलं?
नाही, शांताबाईचं काही नाही चुकलं. आता शांताबाईने भोळ्या मनानं मदत केली. इंदिरा कशी बोलून राहिली हो तू शांताबाईला? तुझ्याच तर पोराची मदत केली, कोणी तुझ्या दुश्मनाची तर मदत नाही केली. अ, किंवा तुया तुले खंजर घेऊन तर नाही मारलं, त्या छातीत तर नाही भोकलं खंबर खंजर, तर तू इले एवढं उतरून बोलून राहिली. तुझ्या सगळ्या पोटच्या पोराचीच तर मदत केली तिनं, अ, तुले तर सुपर मानलं पाहिजे तिचं. मी त्याला सबक शिकून राहिली. हा त्याला द्यायचं करू दे म्हणले. आता मग हिनं काहून हिनं मला विचारलं एका शब्दात काही इंदिरा तुझ्या पोरगं मला सिलेंडर मागते देऊ काय? हा मला नाही विचारलं काही नाही. वाकरी बी देवाच्या वेळेस मला नाही विचारलं, तुला तुला घेऊन गेली वाकरी त्याच्यासाठी, आणि सिलेंडर बी टुनकून देऊन दिला, मला विचारलं. आता पाय बापा, आता तुले तू धनंजयनं मला पहिलेच म्हटलं की मायाई काही देत नाही, तर मग मी तुला विचारायला काय लई येऊ? म्या मा मनानं मदत केली म्या. हा तुला विचारू विचारू मदत करू का मी? केली म्या मदत. हा ना शांताबाई, मा पोराले मदत करता येते तुले, आणि त्या सुनीसाठी एक कूलर नाही आणता आला? तिला माहेरी दिलं पाठवून कूलर नाही म्हणून, गरमी होते पोरीले म्हणून. तुले कोणा सांगितलं हे सगळं? तुले कोणा सांगितलं? मला माहित नाही होत काय? तुला काय वाटते? तर कोणाला काही माहितच होत नाही? नाही सारं माहित राहते मला. सांगितलं असन कोण तवाच नाही तर काय तुका अंतर्ज्ञानी आहे का तुला आमच्या गोष्टी माहित होईल? हो नाही आहे कूलर माघारी. आणि ते म्हणे जातो म्हणे माहेरी, गेली आता घेऊन येईन चार पाच दिवसानं. त्यासारखी धनाशेट नाही आहे मी का मी आत्ताच्या आता धन काढून कूलर घेऊन येईन. हा जसा कूलर तर भला लाखोचाच होते, धनाशेट नाही आहे वाली, मापेक्षा जास्त मला मा- मालमत्ता तर तापाशी आहे. आणि एक कूलर ना आणता आला, मा सुनीले नेऊन देता आला वाकरी सिलेंडर. त्या सुनीले काही मी इकत आणून नाही दिलं, सिलेंडर इकत आणला नाही, वाकरी इकत आणला नाही, घरीच होत्या दोन चार पडल्या तर नेऊन दिल्या, इकत नाही आणून दिला काही. बोलून राहिली अशी तर. आणि तू या पोराची मदत केली तर तेवढ्यासाठी तू भर रस्त्यावर माई बेइज्जती करून राहिली. बरं झालं त्या पोराला मी शिव्या नाही दिल्या, तू तर तुला तर मारलं असतं मले शिव्या दिल्या असत्या तर. मदत केली तर तू बेइज्जती करून राहिली, तर मारल्यावर काय केलं असतं तुला? शिव्या दिल्यावर काय केलं असतं?
हो चुकलं व इंदिरा, तू तुझ्या पोराले काही तिनं घराबाहेर नाही काढलं किंवा त्याले शिव्या नाही दिल्या, मदतच केली ना. हा मदत केली तर तू तिची बेइज्जती केली रस्त्यावर.
मला जे वाटलं ते मी बोलली, मला राग आला काहून हिनं दिलं म्हणून. जा आता तिकडे चालली मी.
बरं ठीक आहे, करा तुम्ही गोष्टी आता, मी येतो वावरातून जरासा, आता सकाळीपासून गेलो नाही वावरात. हं?
हो जा तुम्ही वावरात, या लवकर या घरी. हो
हो सात वाजेपर्यंत येऊन जातो मी घरी.
हम्म बर बोल मग गौरी, कसं काय येणं केलं म्हणजे अशी अचानक कसं तुझं मन झालं येवाचं? बाबाले अचानक बोलावलं, मला काही समजलं नाही बुवा हे का अचानक कशी काय आली तू? आता तेव्हा एवढं मॅटर झालं तर तू आली नाही, आणि आता अचानकच कसं काय बोलावलं तू बाबाले घेवाले? काही मॅटर झालं का? म्हणजे तोंड वाजलं का काही, झगडा भांडण झालं का काही शांताबाई संग नाही तर जवाई बापू संग? नाही आई, तू समजतं तसं काहीच नाही, मी खुशी ना आली, काही नाही झालं, काहीच नाही, मी खुशी ना आली. म्हटलं आता उन्हाळा आहे तर चाललं जावं म्हटलं, पावसाळा लागल्यावर मग येवायला नाही भेटणार, आणि आता सव्वा महिना लागला, सात आठ नऊ दोन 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 अडीच महिन्यानं डिलिव्हरी होते, मग येवायला भेटून काय मग, म्हणून मी आता येऊन गेली. आता राहतो चांगले मस्त एक दोन महिना. खरंच गौरी खुशी ना आली तू? काही नाही झालं, काही प्रॉब्लेम नाही, काहीच नाही.
असं लहान छोटा मोठा काही प्रॉब्लेम काहीच नाही काय? अशीच आली खुशी ना? नाही आई, काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, मी खुशीनं आले आणि त्यानं बी खुशीनं धाडलं. मी एकच वेळा म्हटलं तुझ्या जवळ जवळ मला नेऊन द्या, तर त्याला का नाही त्याच्या कामाची आता का नाही भले धामधूम आहे, तर माय नाही होत म्हणे, तर बाबाले बोलाव म्हणे तू आणि घेऊन जाते म्हणे, असं म्हणे ते. आई बी तशाच म्हणे, म्हणून मग मी बाबाले बोलावलं. पाय गौरी, लपू नको तू, काही बी असलं ना तिची गोष्ट लपू नको तू, मग मला बोलायला जागा नाही राहत तू अशी गोष्टी लपवतो म्हणून. काही लपू नको मला, सगळं क्लिअर क्लिअर सांग मला काय झालं, मग मला समोर चालून त्यानं काय म्हटलं तर मला बोलायला जागा भेटली पाहिजे. आई काय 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 होते, काही नाही होत, काहीच नाही होत. मी आता बोलायची मला सांगतो नको, मी सहजच आले ना आई, सहजच आले, काही नाही, काही प्रॉब्लेम नाही, सहज सहजच आले, हा सहज आले, विश्वास ठेवतो मी, सहजच आले, खुशीनं आले मी. ठीक आहे बाई, मग खुशीनं आली म्हणतो, मग आज काय बनवू आता स्वयंपाकात, काय जेवता आज तू आता सांग, आता तू आवडीचं बनवतो तू आहे तोपर्यंत. आई रामू काका आलेच नाही का अजून? नाही ना, आलेच नाही अजून, आता नाही येत म्हणते, सोडली त्यांना ड्युटी, नाही येत म्हणे, तर आता दुसरं कोणालाच ठेवलं नाही, मीच करतो, थोडंसं दोघाचं तर आहे करून घेतो, आणि रविवारी घराची साफसफाई करतो. आले त्याच्या मतानं तर मग मग ठेवशील नाही का त्याले, हाकलून देशील का? नाही व, हाकलून कायले देईन, जर त्याच्या मतानं आले तर ठेवून घेईन, तेच म्हटलं आई. बरं ठीक आहे, आता चल मी करतो काहीतरी स्वयंपाक. हा चहा बनवू का पहिले? चहा पेशील काय? हो आई बनव. पुष्पा, पुष्पा. हो आई काय म्हणता? ते शांताबाईची सून गेली ना गौरी, तिचे बाबा आले होते तिले घेवाले, गेली ती माहेरी. आ तुया मन होतं तर तू तू काऊन नाही तू काऊन तू काऊन नाही गेली, काऊन तुझ्या बाबानं आईनं येवाले मना केलं काय? म्हणजे त्याले टाइम नाही काय? असं असेल तर मग मी घेऊन चालतो तुले, मी नेऊन देतो तुले. नाही आई नाही, माय मनच नाही ना, रातच्यानं उबकलं होतं मन, मग राहू द्या, काय ले नाही जात आता, राहू द्या, मग तुमच्या एकटीवर पडते ना सगळे कामं, यायले सकाळी डबा लागते, राहू द्या नाही जात मी. तर मन झालं तर तू तर चालली जाय म्हणतो. हा ते बाबा बरं तिचे बाबा कसे आले होते तिले घेवाले, आले ना घेऊन नाही गेले. आणि त्या बाबाला फोन करते तू तर ते बाबा आले असते घेऊन गेले असते तुले, तर तुला फोनच नाही केला. नाही आई मला जावाचंच नाही आहे म्हणून मी फोनच नाही केला. मग काऊन पुष्पा, रमेशनं काही बोलला, रमेश काही बोलला का तुले? हा काही तो असा काही उलट सीधं बोलला का तुले म्हणून तुला मन पलटवलं नाही जात म्हणतो? असं असेल तर सांग मला. नाही नाही आई ते काही नाही बोलले मला, ते तर काहीच नाही, ते तर जाय म्हणे, बोलावणं जाय म्हणे, ते काही नाही बोलले, माझंच मन पलटलं, मीच नाही जात म्हणतो. चल कर तयारी मग, मी नेऊन देतो तुले, राहायचो दोन चार दिवस नाही येजो, मग मी घेवाले पाठवतो मग रमेशले. नाही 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 ना, राहू द्या ना, मी जातच नाही, राहू द्या, मी नाही जात ना, नाही जातच, मी जातच नाही, माझं मनच नाही ना आई, राहू द्या ना, जातच नाही मी. तू जात नाही म्हणतो, ते शांताबाई कशी बोलली? हा म्या म्हणलं माई सून तर नाही म्हणते म्हणलं, तू सून बोलली खुश हो हरित ते म्हणलं माहेरी जावाले, तर कशी बोलली शांताबाई का माहेर बी तसंच राहते बा, हरका लाईक आवडा लाईक माहेर बी तसंच राहते, मासुनीचं माहेर मोठं चांगलं आहे, आवडते तिले, आणि काय तुझ्या माहेर चांगला नाही का तर तुला आवडत नाही, तुला तिथं जाणं आवडत नाही. आता कसं बी असलं आपलं घर, जन्मदातं घर, जन्मदाते आई बापाचं घर, चटणी भाकर बी खात असले तरी पोरीले जावाले आवडतेच. हा असं राहते का माहेर आवडतं असलं ना आवडतं असं माहेर राहते का? शांताबाई अशी बोलली ना म्हणून म्हणतो तुला चाल नेऊन देतो.
बोलू दे आई, कोणी काय बोलते कोणी काय बोलते, कोणाच्या बोलण्यावर लक्ष नाही ठेवा देवा लागत. जाऊ दे, बोलणारायचं बोलण्याचं काम आहे, आपण ऐकाव नाही. जाऊ दे, मी नाही जात, राहू दे. ठीक आहे, तू नाही म्हणतो तर ठीक आहे, नाही तर मी नेऊन दिली असती तुला आता.
हॅलो, हा बोला बोला पंजाबराव भाऊ बोला. कुठं हा, काय तब्येत पाणी घे, सगळं ठीक? घरी आहो बा आता घरी, तब्येत पाणी घे ठीक आहे तुमचं सांगा.
हम्म, इवायचा फोन होय वाटते.
ठीक आहे बा, आमच्या बी तब्येत ठीक आहे. बरं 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 ठीक आहे ठीक आहे. काही येता मग, काही येऊन राहिले म्हणतो, काही येऊ मी घेवाले? कधी येऊ सांगा, मी येतो घेवाले, कधी येऊ? अरे नाही नाही सरपंच भाऊ, नाही नाही तुम्ही नको या घेवाले, उद्या येतोच आम्ही उद्या. आम्ही तेच सांगाल तुम्हाला फोन केलो का उद्या येतो आम्ही. असं असं या या या, स्वागत आहे तुमचं, या. बरं उद्या किती वाजेपर्यंत येतात असे मग? उद्या हो येतो आम्ही, उद्या बारा एक वाजेपर्यंत आम्ही उद्या येतो. थंड थंडाचे लेकरं संघ आहे, आम्ही काही दुपार करत नाही, बारा वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचतो. बरं बरं काही हरकत नाही, या बारा वाजेपर्यंत. सगळे येऊन राहिले ना सगळे? हो घरचे म्हणजे दोन पोरं, लहान पोरगं नाही म्हणते, त्याला सुट्ट्या नाही भेटत, लहान पोरगं नाही येत. आम्ही दोन पोरं दोन सुना आम्ही दोघं येतो. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, या मग चला. हो ठीक आहे ठीक आहे. म्हटलं आता रात्यानं सांगून द्यावा म्हटलं, उद्या सकाळी मग तुम्हाला टाईम राहते नाही राहत, मला टाईम राहते नाही राहत, तर म्हणून मी आताच फोन केलो. डिस्टर्ब तर नाही केलं ना? नाही नाही पंजाबराव भाऊ कसे बोलता तुम्ही, रातचे तीन वाजता मी फोन कराल तर मी डिस्टर्ब नाही होणार, मी तुमच्या संग एक घंटा बोलन, डिस्टर्ब डिस्टर्ब नाही तसा विचारच नाही करायचा, कधी जेव्हा मन झालं तेव्हा फोन करायचा. ठीक आहे ठीक आहे, चला चला ठीक आहे, येतो मग उद्या, भेटू मग उद्या बारा वाजता. हो हो ठीक आहे ठीक आहे, भेटू.
इवा इवाय नाही, उद्या बारा वाजता येतेच नाही, कोण कोण येते?
पाय मी म्हणून थांब, लहान पोरगण सून नाही येत, दोघं झाले कट, फक्त दोन पोरं आणि दोघं हे एवढे जण येऊन राहिले.
अच्छा, म्हणजे आपल्याला तीन साड्या, तिघीले बांगड्या आणि दोघा पोराले पॅन्ट शर्ट पीस आणि त्या भाऊले शर्ट पीस ना एक धोती आणि दोन लेकरं आहे तर त्याला एक एक ड्रेस.
हो ठीक आहे मग चल येते तू उद्या मग, उद्या मग लवकर तयार होईल, नऊ वाजता आपण चाललो जाऊ कपडे आणाले, आणि अजून घरामध्ये काय काय लागते ते सगळं घेऊन येऊ. दोघं जण चाललो जाऊ आणि पटकन कपडे ते बारा वाजता पहिले नऊ वाजताच जाऊ आणि अकरा वाजता घरी येऊन जाऊ. हं?
हो ठीक आहे.